बख्तावर सर ओपन चैलेंज है देवड़गांव राजा को. अरे जिसके चूत के बरहानपुर की रास्ते उचक रही ना.
सोशल मीडियावर धमकीचा व्हिडिओ टाकल्याप्रकरणी धंतोली पोलिसांनी सराईत गुंड मंगल उर्फ सत्यप्रकाश नंदलाल यादव पन्नास विरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही मंगल विरोधात अनेक गुन्हे नोंद आहे. मंगल हा रेड्यांच्या लढतीसाठी चर्चित आहे. तो शहराच्या बाहेर या लढतीचे आयोजन करतो आणि त्यावर मोठ्या प्रमाणात सट्टा लावला जातो. काही दिवसापूर्वी त्याने अशाच एका लढतीचे आयोजन केले होते. या संदर्भात त्याने एक व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर पोस्ट केला. या व्हिडिओत तो विरोधी गटाला त्याच्या भागात रेड्यांच्या लढती आयोजित करण्याचे आव्हान देत होता आणि शिवीगाळ करीत होता. मोहोड यांना हा व्हिडिओ आढळून आला, ज्यामध्ये मंगल यादव आपल्या आठ साथीदारासह धमकी देत होता. या आधारावर पोलिसांनी मंगलविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी त्याचा मोबाईल लोकेशन ट्रॅक करून बेलतरोडी परिसरात त्याला अटक केली. न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून त्याच्या साथीदारांचा शोध सुरू आहे.
अ, मंगल उर्फ सत्यप्रकाश नंदलाल यादव, वय वर्ष पन्नास वर्षे, राहणार मनीषनगर बेलतरोडी, ह्या हे आरोपीचं नाव आहे. यांनी एक व्हिडिओ व्हिडिओ काढलेला होता की ज्याच्यामध्ये त्यांनी एखाद्या एका ग्रुपला उद्देशून अश्लील शिवीगाळ आणि अश्लील इशारे केलेले होते आणि तो व्हिडिओ पोस्ट केला होता, व्हायरल झालेला होता. तर तो व्हायरल व्हिडिओ भरपूर व्हायरल झाल्यामुळे कुठली तरी दंगल होण्याची किंवा आता ही होळी आहे, शांतता भंग होण्याचा संभव जास्त होता आणि अश्लील इशारे आणि अश्लील शिवीगाळ केल्यामुळे महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशा उद्देशाने तो व्हिडिओ व्हायरल झालेला होता. आणि तो व्हिडिओ जेव्हा आमच्या तपास पथकातील एका कर्मचाऱ्यांनी जेव्हा तो बघितला इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर, तर तेव्हा त्यांनी एक तक्रार दिली आणि त्यानुसार आम्ही या सदर आरोपीचा शोध घेतला आणि आरोपीला ताब्यात घेऊन अटक कारवाई केली आणि आता आम्ही पुढील शोध घेत आहोत. आम्ही जो आरोपी अटक केलेले आहे त्यांच्याकडनं माफी त्यांनी स्वतः मागितलेली आहे. त्यांना त्यांच्या कर्तृत्वाचा पश्चाताप होत आहे, परंतु तो गुन्हाच आहे आणि तो पण आम्ही त्यांचा तो जो व्हिडिओ आहे तो पण आम्ही या संदर्भात गरुडदृष्टीच्या अनुषंगाने आणि माननीय वरिष्ठ माननीय सी पी साहेब, माननीय जॉईंट सी पी साहेब, रिजन साहेब, डी सी पी साहेब आणि ए सी पी साहेब या सर्व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाअंतर्गत सदरची कारवाई केलेली आहे आणि त्या गरुडदृष्टीच्या अनुषंगाने आम्ही पुढे कारवाई करत आहोत.